ठाकरेंच्या मेळाव्याचं तमिळनाडूचे मुख्यमंत्री mkstalin यांच्याकडून कौतुक करण्यात आलंय. ठाकरेंच्या उठावानं दक्षिणेतील राज्यांना हिंदी सक्तीविरोधात बळ मिळेल असं स्टॅलिन यांनी म्हटलंय. ठाकरेंच्या उठावानंतर दक्षिणेतील राज्य सुद्धा हिंदी सक्तीविरोधात लढू शकतील आणि याच उठावांमुळे केंद्रातील modi सरकारचे डोळे उघडतील असं mkstalin यांनी मोठं वक्तव्य केलंय. mkstalin यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपण ग्राफिक्समधून बघूयात. हिंदी सक्तीविरोधात ठाकरे बंधूंच्या नेतृत्वाखाली मुंबईतील विजयी रॅलीतील उत्साह आणि प्रभावी वक्तृत्वाने आमच्यातही उत्साहानं भरून टाकला. मला माहिती आहे की हिंदीच्या प्रचाराला प्राधान्य देणाऱ्या केंद्र सरकारकडे राज ठाकरेंनी उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं नाहीत. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थानमध्ये तिसरी भाषा कोणती शिकवली जाते? हिंदी भाषिक राज्य विकसित मागे आहेत, मग तुम्ही प्रगतशील बिगर हिंदी भाषिक राज्यांच्या लोकांवर हिंदी का लादत आहात? माननीय राज ठाकरेंनी विचारलेल्या या प्रश्नांची उत्तरं केंद्र सरकार देणार का? भारताला हिंदी राष्ट्रात बदलण्याचा अजेंडा समजून घेण्यात अयशस्वी झालेले काही भोळे लोक हिंदी शिकल्यानं तुम्हाला नोकऱ्या मिळतील असं बोलतात. त्यांनी आता सुधारणा करावी. महाराष्ट्रातील उठाव त्यांचे डोळे उघडले. हिंदी सक्तीविरोधात महाराष्ट्राप्रमाणेच आता तमिळनाडू एकत्र येणार, एकत्र लढणार असं स्टॅलिन यांनी म्हटलंय.